कराड तालुक्यातील मसूर येथून स्वामी भक्तांची पायी दिंडीचे मोहोळ तालुक्यातील कुरुल येथे जल्लोषात आगमन. कराड तालुक्यातील मसूर येथील काही स्वामी भक्त अपार श्रद्धेपोटी मागील 14 वर्षांपासून मसूर ते अक्कलकोट पायी प्रवास करीत दर्शनाला जातात. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबराच्या जयघोषात मसूर स्वामी भक्तांची पायी दिंडी अक्कलकोटच्या दिशेने जात असताना गुरुवार दिनांक 27 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास कुरुल येथील SSCB station येथे आगमन झाले. मोहोळचे उपकार्यकारी अभियंता कलशेट्टी, कुरुल सबस्टेशन सहाय्यक अभियंता अमर करंडे, लाईनमन महेश गावडे, बाळासाहेब जाधव, कुरुलचे MSCBचे स्टाफ यांच्या हस्ते स्वामी समर्थ महाराजांची आरती करण्यात आली. सर्व स्वामी भक्तांना प्रथम चहा नाश्ता देण्यात आला. 8 वाजता स्वामी समर्थ महाराजांची आरती करून सर्व स्वामी भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. शुक्रवार रोजी सकाळी स्वामी समर्थ महाराज अभिषेक आरती केल्यानंतर सर्व स्वामी भक्तांना जिवलग मित्र ग्रुपकडून नाश्ता देण्यात आला. यावर्षी कराड तालुक्यातील 100 व त्यापेक्षा अधिक तरुण एकत्रित श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला निघाले आहेत. पायी वारी म्हटले की निरंतर मंदिर मार्गावर चालत राहणे, देवाचे नामस्मरण करणे, भक्तिगीते गाणे, देवाचा जयघोष करणे या सर्व गोष्टींचा तर आपोआप समावेश होतोच. पण त्या तरुणांचा भक्तीचा वेगळेपणा म्हणजे वारी माध्यमातून एकत्रित होऊन वारी खंडित होऊ न देणे. मागील 14 वर्षांपासून श्री स्वामी समर्थ भक्त मंडळातर्फे गुरुपौर्णिमेनिमित्त मसूर ते अक्कलकोट पायी दिंडी काढली जाते. वेगवेगळ्या अडचणींचा सामना करावा लागत होता, त्यामुळे त्या गावातील काही मंदिरांमध्ये राहण्याची व्यवस्था करावी लागत होती. मात्र 2020 सालापासून स्वामी भक्तांची संख्या वाढत गेली व आज ती 100वर पोहोचली आहे. 2020मध्ये लॉकडाऊन आणि कोरोनाचा प्रादुर्भाव वाढल्या कारणाने अक्कलकोट वारी पायी करणे शक्य झाले नाही. मात्र त्या पुढील काळात प्रत्येक वर्षी तरुणांचा वाढत चाललेला प्रतिसाद व श्री स्वामी समर्थ यांच्यावरील भक्तीच्या श्रद्धेमुळे तरुणांची संख्या वाढत चालली आहे. भक्तीच्या श्रद्धेमुळे तरुणांची संख्या वाढतच चालली आहे. याबाबत बोलताना दिंडी चालक राजेंद्र जाधव अबू महाराज म्हणाले, अक्कलकोट पायी वारी घडवणे ही तर स्वामींची इच्छा, बाकी आम्ही सर्व निमित्त मात्र आहोत. पायी वारी काढताना सुरुवातीच्या पहिल्या 1-2 वर्षात काही अडचणी देखील आल्या, पण अडचणींसोबत प्रत्येक वेळी आशेची नवी किरणे देखील स्वामींनी पसरवलेत आणि अडचणी आपोआप दूर होत गेल्या. ही वारी दरवर्षी याच पद्धतीने निरंतर चालू ठेवण्याचा उद्देश आहे. यावेळी सहाय्यक अभियंता अमर करंडे, बाळासाहेब जाधव पाटील, महेश गावडे, विठ्ठल लामतुरे, गणेश माने, अतुल पवार, निलेश चव्हाण, दत्तात्रय चव्हाण, सोनू गायकवाड, शेखर माने, MSCB कुरुलमधील सर्व स्टॉफने परिश्रम घेतले.
सुरवरी शरवर्ते तारक संजोनी जय देवी जय देव त्रिभुवनी दोनी दाता तुझ ऐसे नाही. चारी शमले परंतु ना बोले काही. साई निवासच्या परले द्रवाई. तेथून वक्ता लागे का उचलवलाई. चारा ब्रह्मांडे माळा विषय गंठे काळा. ऐसा शंकर शोभे आरती ओ आळू तुझ भरपूर गौरा, जय देव जय देव. या ग्रामर बनेवर सुंदर मदनारी पंचानन मूर्ती दत्ता अंगाई सुरेख दत्त आबा जैसी जैसी कळली माता पराळी गजला तैसा हे तपले मन झाले उन्मन विशोपनाची झाली गोवन एका जनार्दनी श्री दत्त. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती वाळू, आरती वाळू चरणी ठेवून या माता. गेले गेले ग्रामी तू अवतरला स्वामी एकची मननी शरण. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती वाळू, आरती वाळू चरणी ठेवून या माता. देवादिदेव तू स्वामी राया, तू स्वामी राया, स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माता. अगद लीला करुणी जनमन उद्धरिले स्वामी उद्धरिले. कीर्ती ऐकून कानी, कीर्ती ऐकून कानी चरणी मी लोळे. शरण प्रसाद मोठा फले अनुभवले स्वामी अनुभवले. तुझ्या सुता नलगे, तुझ्या सुता नलगे दव चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माता.